सोलारिसचं कल्चरच असं आहे की तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्येच पूर्ण विलीन होता. फिटनेस हे तर आपलं ब्रेड अँड बटरच आहे, त्याच्यामुळे त्याला पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे.
हम्म.
जितके पण आपले एम्प्लॉईज आहेत त्यांना मॅन्डेटरी आहे की त्यांनी त्यांचं फॅट पर्सेंटेज सर्टन लेवलवर मिनिमम ठेवणं.
अच्छा.
तर श्रद्धा ह्यावर जर फॅक्टरवर जर यंग जनरेशननी काम केलं तर त्यांनी त्यातून ती लॉयल्टी नक्कीच निर्माण होईल.
हम्म. सोलारिस या नावाचा काही अर्थ आहे अशा विशिष्ट?
सोलारिस म्हणजे बेसिकली एक तेज, सूर्याचं तेज. टेनिसमध्ये आता आपण पर्यंत आत्तापर्यंत पंचेचाळीस वेळा नॅशनल टुर्नामेंट्स आपण कंडक्ट केलेली आहे.
हम्म.
सोलारिसचं हेच एम आहे की कॉमन लोकांना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा.
नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. आज आपण पुण्यातील एका अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथून खेळाडू घडवले जातात, Solaris sports club. येथील कित्येक खेळाडू केवळ देश पातळीवरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील चमकले आणि याविषयीचीच माहिती घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सोलारिस स्पोर्ट्स क्लबचे सीईओ ऋषिकेश भानुशाली सर. नमस्कार सर, न्यूज अनकटच्या या खास संवादात आपलं स्वागत.
नमस्ते.
सोलारिस आणि त्याविषयीची माहिती आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी मला हे विचारावंसं वाटतं की नुकत्याच सोलारिसमध्ये हेड कोच असणाऱ्या मॅडम रचना धोपेश्वर मॅम यांना जिजामाता पुरस्कार मिळाला. ही नक्कीच सोलारिससाठी एक अचिव्हमेंट म्हणू शकतो. याविषयी काय सांगाल?
मॅडमला खूप खूप अभिनंदन.
हम्म.
खरं म्हणायचं तर अभिनंदन हा शब्द पण खूप कमी आहे, कारण त्यांचा जो झालेला प्रवास आत्तापर्यंतचा आहे, मी खूप मी सांगेन मी खूप नशीबवान आहे की तो माझ्या न डोळ्यासमोरून घडला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी जितके आत्तापर्यंत उतार चढाव बघितले, त्याच्यानंतर जितके त्यांनी मान सन्मान ह्याच्यामध्ये त्यांनी बघितले, बऱ्याचशा अडचणीतून ते बाहेर आले.
हम्म. हम्म.
असंही नव्हतं की त्यांना कुठलं आर्थिक पाठबळ होतं आणि त्यातून त्यांनी मार्ग काढले. त्यांनी फक्त स्वतःचं स्टुडंट्सच नाही पण सर्वांगीण समाजाचा कसा विकास होईल, त्यांचा जुडोमध्ये त्यांना कसं प्रशिक्षणात पुढे जातील ह्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण कित्येक वर्ष स्वतःला झोकून दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी त्यांचा एकच एम होता की जे चांगले खेळाडू आहेत जुडोसाठी तर त्यांना कसं आपल्याला नॅशनल इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाता येईल, ह्यासाठी त्यांनी सर्वांगीण सर्व प्रकारे प्रयत्न केले.
हम्म. हम्म.
असं म्हणतात की फक्त स्व दुसऱ्याला शिकवणं सोपं असतं, पण त्यांनी त्याही सगळ्या पूर्ण चौकटी मोडून त्यांनी स्वतःच्या मुलांनाही तितक्याच लेवलला नेलं. त्यांनी स्वतःही शिक्षण घेतलं, म्हणजे नुसतं प्रशिक्षक नाही पण त्यांनी स्वतःही ते उत्तम खेळाडू आहे आणि ह्यातून ते पुढे जाऊन त्यांनी कित्येक लोकांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर घडवून आणलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज त्यांना जिजाऊ माता पुरस्कार मिळाला. आम्ही त्यांना पहिल्यापासून द्रोणाचार्य, सोलारिसचे द्रोणाचार्य म्हणून म्हणायचो, कारण त्यांनी ऑलरेडी ती पदवी आमच्याकडनं घेतलेलीच होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता जिजाऊ माता पुरस्कार मिळाल्यानंतर आमच्या सर्वांसाठी खूप खरंच मोठी प्राऊडची गोष्ट आहे, अभिमानास्पद आहे.
अभिमानाचा क्षण नक्कीच आहे.
आणि असंच होत राहावं. आणि त्यांनी हेही सांगितलं की आम्ही इथेच नाही थांबणार आहे, ह्याच्या पुढे पण प्रवास नक्की चालू असेल.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच सर, आता ज्युडोच्या प्रति प्रशिक्षक त्या आहेत. सोलारिसमध्ये यासोबतच कोणते कोणते खेळ, कोणते कोणते ॲक्टिव्हिटीज चालवले जातात, याविषयी थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
येस, साधारणतः दोन हजार पाचपासून आपण स्पोर्ट्स या क्षेत्रामध्ये उतरलो.
हम्म.
तेव्हापासून आपल्याकडे सत्तावीस प्रकारचे स्पोर्ट्स सोलारिसमध्ये आहेत.
अच्छा.
त्यामध्ये टेनिस आहे, बॅडमिंटन आहे, त्याच्यानंतर पिकल बॉल आपण चालू केलेला आहे, आपल्याकडे स्केटिंग आहे, असे विविध प्रकारचे खेळ आपण घेतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आपला सर्वांचा एक फोकस हाच आहे की जास्तीत जास्त कोचिंग व्हावी आणि आपले खेळाडू नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर पोचावे.
चमकावेत. हां.
पीक टाईममध्ये म्हणजे जेव्हा मॉर्निंग आणि इव्हनिंगमध्ये आपल्याकडे फक्त प्रशिक्षणच चाललेलं असतं. असं कधी नाही होत की लोकं जस्ट एक टाईमपास म्हणून आले आणि खेळून गेले. आपल्याकडे पूर्ण लक्ष, पूर्ण फोकस आपल्या कोचेसचा फक्त त्यावेळेस पर्सनल कोचिंग कशी होईल आणि त्या मुलांना कसं त्यांचे स्किल्स घडवले जातील ह्याकडेच असतो. तर हे साधारणतः आपण अविद अविरतपणे साधारणतः अठरा वर्षापासून आपण हे वर्क करत आहोत.
चालू आहे.
प्रत्येक स्पोर्ट्स कोच म्हणजे आम्हाला खूप अभिमानास्पद वाटतं की हे जवळजवळ मोर दॅन सोळा सतरा वर्षापासून आपल्याकडे काम करत आहेत आणि आपण ॲज अ फॅमिली म्हणूनच इथे वर्क करतो.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक स्पोर्ट्स कोचचं हेच एम आहे की जास्तीत जास्त मुलं नॅशनल इंटरनॅशनलवर जावं. फॉर एक्झाम्पल टेनिसमध्ये आता आपण पर्यंत आत्तापर्यंत पंचेचाळीस वेळा नॅशनल टुर्नामेंट्स आपण कंडक्ट केलेली आहे.
हम्म.
तर बेसिकली सोलारिसचं हेच एम आहे की कॉमन लोकांना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा. हे फक्त स्पोर्ट्सच नाही तर बाकी कॉम्पिटिशन पण आपण कंडक्ट करतो, जसं ट्रान्सफॉर्म चॅलेंज झाली, जिथे लोकांना आपण एक प्लॅटफॉर्म देतो की ते स्वतःमध्ये कसे ट्रान्सफॉर्म घडवून आणतील.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत हजारो लोकांना आपण ट्रान्सफॉर्म केलेले आहेत आणि त्यांचे खूप चांगले फीडबॅक्स असल्यामुळे लोकांचा एक आपल्यावर एक विश्वास बसलेला आहे.
आहे. सर, या ॲक्टिव्हिटीजकडे येणारच आहोत, ज्या इतर उपक्रम आपण इथे चालवले जातात. पण मला हे जाणून घ्यायला आव- आवडेल की जेव्हा सतरा अठरा वर्षांपूर्वी सोलारिसची सुरुवात झाली तर काय प्रेरणा होती यामागे, आणि मला हेच जाणून घ्यायला नक्की आवडेल की सोलारिस या नावाचा अर्थ काय?
येस, जयंत पवार सरांचं हे स्वप्न होतं.
हम्म.
सरांनी वयाच्या अठरा वर्षी हे स्वप्न बघितलेलं.
हम्म.
त्यांची इच्छा होती की हे आहे की साधारणतः आपले आठशे क्लब इथे व्हावे आणि त्यांनी पहिल्यांदा त्यांचं वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी एका स्केच काढला आणि सांगितलं की माझा स्पोर्ट्स क्लब असा असेल आणि एक्झॅक्ट तो तसाच झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही त्याला मिराकल्स म्हणतो, तर ते एक्झॅक्ट तसं झालं जसं त्यांनी स्वप्न बघितलेलं होतं.
हम्म.
सोलारिसचं कल्चरच हे आहे की सगळ्यांनी कसं पुढे जाता येईल, ऑल प्लेयर्स आणि ऑल कोचेस. तर आपलं तेव्हापासूनच हा पूर्णपणे आपण एम ठेवलेला होता.
हम्म. हम्म. सोलारिस या नावाचा काही अर्थ आहे असा विशिष्ट?
सोलारिस म्हणजे बेसिकली एक तेज, सूर्याचं तेज, जे बारा वाजता जे तो सूर्य तळपत असतो त्यावेळेचं तेज जे असतं ते त्याला आपण सोलारिस म्हणतो.
अच्छा. अच्छा.
आमचे आमची अशी इच्छा आहे की प्रत्येकाने आपल्या मेहनतीने असं यश संपादन करावं की सोलारिसच्या तेजसारखं प्रत्येकजण झळकला पाहिजे.
तसंच तेजस्वी व्हावं, झळकावं.
असे खूप सारे आपले चॅम्पियन्स ऑलरेडी झळकलेले आहेत आणि आता लेटेस्ट जसं रचना मॅडमने जे अचीव केलेलं आहे हे पण आमच्यासाठी सोलारिसचं तेजापेक्षा कमी नाही.
हम्म.
हेच आम्हाला पाहिजे आणि हेच आमची अचिव्हमेंट आहे.
हम्म. जेव्हा सुरुवात झाली आणि आतापर्यंतचा जो प्रवास आहे सतरा अठरा वर्षांचा, तर काय काय आव्हानं आली ती यात तुम्हाला?
यासाठी बरीच आव्हानं होती. जशी जशी जनरेशन बदलते तसं लोकांची माइंडसेट बदलत जातो. शिक्षकांवर असलेली श्रद्धा, आपले पॅरेंट्सचे वेगवेगळे प्रकारचे परसेप्शन्स आणि त्यांना आपल्या मुलांना घडवण्यासाठीची जिद्द, त्यांची मेहनत, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
हम्म. हं.
म्हणजे आपण एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे, पण त्याच्यामध्ये ज्या पॅरेंट्सनी, ज्या कोचेसनी त्यांची मेहनत दिलेली आहे, त्याशिवाय हे यश मिळणं शक्य नाही आहे.
हं.
त्यांचा असलेला आमच्यावर विश्वास, त्यांनी दिलेलं डेडिकेशन त्यांच्या मुलांसाठी. कित्येक मुलं अशी आहेत की आता बाहेरून स्कूल करतात पण पूर्ण वेळ इथे प्रॅक्टिससाठी देतात.
हं.
टेनिससाठी आम्ही बघितलं, जुडोसाठी बरीच मुलं आहेत. तर ह्यांचं सगळ्यांचा जो समन्वय साध साधलेला आहे त्याच्यातून हे यश आता हळूहळू आपल्याकडे येत आहे.
हं.
तर आव्हानं अशी बरीच येऊन गेली, पण मी सांगेन ती मग त्याला आम्ही आव्हान कधी आम्हाला वाटलीच नाही, जस्ट because of आमचे जे कोचेस आहेत आणि आमचे जे पॅरेंट्स आहेत, तर त्यांच्यामुळे, त्यांच्या कॉपरेशनमुळे आम्हाला ते सगळं अगदी सुरळीत गेल्यासारखं झालं.
हं. हं. तुम्ही जे वेगवेगळे स्पोर्ट्स सांगितले, तर एकदा आमच्या प्रेक्षकांना त्याची नावं सांगा की काय काय ॲक्टिव्हिटीज इथे चालतात.
इथे बऱ्याच प्रकारचे सत्तावीस प्रकारचे स्पोर्ट्स आहेत.
हं.
त्याच्यामध्ये स्केटिंग आहे, टेनिस आहे, बॅडमिंटन आहे, जिम आहे, टायकांडो आहे, डान्स आहे, जु जुडो आहे, फंक्शनल ट्रेनिंग आहे, टेबल टेनिस आहे.
हं. हं.
So n number of things आणि अजून पुढे पण येत आहेत.
खूप सारे आहेत असे. अच्छा. याच्या व्यतिरिक्त काही विशेष ॲक्टिव्हिटीज किंवा काही उपक्रम, जसं की उन्हाळ्यात काही किंवा इतर वेळेस असं काही इथं हे खेळवलं जातं?
हो, आपले वर्षभर उपक्रम चालू असतात.
हं, हं.
त्या त्या ऋतूप्रमाणे आणि त्या त्या वेळेस जसं जसं मुलांना वेळ मिळेल, जसं तुम्ही आता समर टाईम म्हणाले, समर कॅम्प्स आपल्याकडे वेगवेगळ्या स्पोर्ट्ससाठी असतात.
हं. हं.
थंडीमध्ये आपल्यासाठी बरेच कॉम्पिटिशन आपण जिममध्ये कंडक्ट करतो. त्याचप्रकारे आपलं दर तीन महिन्यांनी प्रत्येक स्पोर्ट्सची एक इंट्रा कॉम्पिटिशन होते. सो इंट्रा क्लब कॉम्पिटिशन आणि एक आपण एक inter competition, inter club competition पण कंडक्ट करतो.
हं.
सो प्रत्येक वर्षी साधारणतः तीन ते चार प्रत्येक स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज ह्या घेतल्या जातात.
हं.
त्यामुळे असं पाहिजे की कोणी जर आपल्या मुलांना इथे जर कुठल्या ॲक्टिव्हिटीजसाठी टाकलं असेल तर असं नको की त्यांनी फक्त टाकले आणि मुलगा आपला खेळत चालला आहे. तर त्याची सुधारणा किती होती आहे, त्याचे प्रोग्रेस रिपोर्ट किती आहे, हे प्रत्येक टुर्नामेंट कॉम्पिटिशनमधनं पॅरेंट्सला कळत असतं.
हं.
त्यामुळे त्याला पुढे जायला किती स्कोप आहे आणि अजून आपण काय काय करायला हवं याचा आपल्याला एक्झॅक्टली आराखडा करता येतो.
हं. हं. इथं जर सर मी मगाशी काही संवाद साधत होतो, तर इथं असेही काही विद्यार्थी आहेत, असेही काही आपण म्हणू शकतो की स्टुडंट्स आहेत की मला ते खूप विशेष वाटलं की काही कर्णबधीर मुलं आहेत या प्रकारचे, तर त्यांच्याही त्यांचंही इथं प्रशिक्षण घेतलं जातं आहे, त्यांनाही प्रशिक्षण दिलं जातं आहे. तर खेळाडूंना प्रो प्रोत्साहन देण्याची गरज असते. या अशा विशेष लोकांसाठी काय काय कसं प्रोत्साहन देता तुम्ही आणि काय मदत करता नक्की?
बेसिकली ज्यांना ज्याची ज्याचं जसं स्किल आहे त्याप्रमाणे प्लॅटफॉर्म देणं हे आपलं काम आहे.
हं.
त्याच्या त्या व्यक्तीमध्ये जर ती धमक आहे तर आम्ही सोलारिस तिकडे आहोतच. नशिबाने आपल्याला खूप चांगली चांगली लोकं अटॅच होत गेलेली, सगळी लोकं अगदी सरळ हाताने मदत करायला तयार झाली, इन the sense जे आपण ज्ञान देणे म्हणतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर आपल्याकडे असं आपण डिस्टिंग्विश नाही करत कोणी स्पेशल कॅटेगरी किंवा नॉर्मल. आपल्यासाठी सगळे मेंबर, सगळे लोक एकच आहेत. ते जर इथे कुठलं नॉलेज घेण्यासाठी येणार असतील तर त्याच्यासाठी त्यांना नॉलेज देण्यासाठी जे कोचेस आहेत ते आपल्याकडे तत्पर असतात. त्याच्यामुळे आपल्याला ते खूप इझी जातं. आपले नॅ जितके पण कोचेस आहेत हे नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे असल्यामुळे आपल्याला ते खूप सोपं जातं की त्यांना कुठल्या प्रकारचं ट्रेनिंग, प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्यानुसार आपण त्यांना स्कोप देऊ शकतो.
हं.
तसंच एक जिवंत उदाहरण जुडोचं तुम्ही आत्ता बघता, जे मॅडमने त्यांना कित्येक वर्षापासून त्यांना सतत प्रशिक्षण देऊन त्यांना आता नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत आणलेलं आहे.
हो. हं. सोलारिसचं मी माहिती बघत होतो, तर मला वेबसाईटवर दिसलं की एक टॅगलाईन किंवा आपण हे म्हणू शकतो की बर्थ प्लेस ऑफ चॅम्पियन्स. तर असे किती चॅम्पियन्स कुठं कुठं चमकले तिथले खेळाडू?
राईट. येस, आपले बरेचसे चॅम्पियन्स ऑलरेडी खूप चमकलेले आहेत. जसं विक्रम इंगळेंचं नाव तुम्ही ऐकलं असेल, स्केटिंगमध्ये इंटरनॅशनलमध्ये वन ऑफ the topper जगामध्ये जे आहेत त्याच्यात त्यांचं नाव घेतलं जातं.
हं.
मानसचं नाव मानस धामणे म्हणून आहे, जे टेनिसमध्ये वर आलेले आहेत.
अच्छा.
असंख्य खेळाडू आहेत जे आपले विविध स्पोर्ट्समधनं पुढे आलेले आहेत आणि आता ते इंटरनॅशनल लेवलवर खूप चांगलं काम करत आहेत आणि मला खूप आनंद होतो ते जेव्हा जेव्हा पुण्यात येतात ते नक्की येतात, इथे खेळतात, तेव्हा खूप आम्हाला छान वाटतं आणि सोलारिससाठी हेच सक्सेस हवं आहे.
हं. हं. भेट देतात. नक्कीच. सर, सोलारिसचे एक C O C E O म्हणून तुम्ही काम पाहताय, मग वैयक्तिक आयुष्यात फिटनेस तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी तुम्ही काय करता?
बेसिकली मी वयाच्या एकवीस वर्षापासून सोलारिसमध्ये काम करतो. आज मी पंचेचाळीस वर्षाचा आहे.
हं.
मला ही वर्ष कधी कशी गेली कळलंच नाही, कारण आम्ही पूर्ण वेळ दिवस रात्र ह्याच्यातच होतो.
हं.
सोलारिसचं कल्चरच असं आहे की तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्येच पूर्ण विलीन होता. आपल्याकडे एकशे पन्नास लोकांची लोकं टोटली लोकांची टीम आहे आणि साधारणतः आपल्याकडे एक आपण दर महिन्याला सोळा तास देतो, ज्याच्यामध्ये आपण सो समाजासाठी काही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी पण कार्यरत असतो.
हं.
सोलारिसमध्ये सी ओ असो की हाऊसकीपिंग असो, असं कधीच आपण डिस्टिंग्विश करत नाही, सगळे एक समान असतात.
हं. हं. हं.
या कल्चरमुळे आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, ह्या गोष्टीमुळे अशी वर्ष अशी भराभर निघून गेल्यासारखं होतं.
हं.
आणि फिटनेस हे तर आपलं ब्रेड अँड बटरच आहे, त्याच्यामुळे त्याला पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे.
हं.
आपल्याकडे सगळ्या जितके पण आपले एम्प्लॉईज आहेत त्यांना मॅन्डेटरी आहे की त्यांनी त्यांचं फॅट पर्सेंटेज सर्टन लेवलवर मिनिमम ठेवणं.
अच्छा.
त्याचा लिंक आम्ही डायरेक्टली अप्रेझलवर पण ठेवलेलं आहे. तुमचं पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त जर फॅट पर्सेंटेज असेल तर एच आरचा मग लगेच मेमो येतो.
हं.
त्यामुळे तुम्हाला ते तुमचा फिटनेस टिकून ठेवायला ठेवणं गरजेचं आहे.
ओके. हं.
जसं आपली ब्रेड अँड बटरच जर फिटनेस आहे आणि आपण लोकांना जर फिटनेस टिकवायला सांगतो तर पहिले आपला फिटनेस राहिला पाहिजे.
नक्कीच, हो.
सो ह्यासाठी आम्ही तत्पर असतो. आम्ही सगळ्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे की आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस प्रत्येकाने वर्कआउट करायला हवा. तो ल म्हणजे लेजर म्हणून नाही, पण ते एक मॅन्डेटरी म्हणून आणि तो आता गरजेचं आम्ही केलेलं आहे.
हं. महत्त्वाचं आहे. हं. गरजेचं आहे, गरजेचं आहे. नक्कीच.
जी आपण हे पाहतोय सर आता की जी तरुण पिढी आहे, हे जीवन जे पाहतोय की धावपळीचं झालं आहे, तर या तरुणांना तुम्ही आता काय संदेश द्याल की फिटनेसविषयी वगैरे या गोष्टींविषयी काय सल्ला असेल तुमचा?
तसं संदेश देण्याइतका मी मोठा नाही आहे, पण जे माझे अनुभव आहेत त्यानुसार मी नक्की सांगेन. काही फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत. त्यात पहिला म्हणजे कन्सिस्टन्सी.
हं. हं.
सगळ्या गोष्टी साध्य होतात, पण कि काही त्याला वेळ द्यावा लागतो आणि जी रो रोजच्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी आपण करत असतो त्याचा इम्पॅक्ट येत असतो. तर कन्सिस्टन्सी जर आपण ठेवली तर ही गुरुकिल्ली ठेवली तर सगळं सगळं साध्य आहे.
नक्कीच सातत्य खूप महत्त्वाचं आहे.
दुसरं म्हणजे आपली श्रद्धा असावी, जिथे आपण खेळतो, जिथे आपण काम करतो त्या गुरूंवर आपली श्रद्धा असावी. आपण जे जेवतो त्या अन्नावर आपली श्रद्धा असावी.
हं.
तर श्रद्धा ह्यावर जर फॅक्टरवर जर यंग जनरेशननी काम केलं तर त्यांनी त्यातून ती लॉयल्टी नक्कीच निर्माण होईल.
हं.
तिसरा पॉईंट म्हणजे हार्डवर्क. त्याला कुठलाही शॉर्टकट नाही. त्यामुळे फास्टेस्ट एखादी गोष्ट मिळवणे त्यापेक्षा थोडा लाँग कट गेला तरी चालेल, पण करायचं ते परमनंट करायचं.
हं.
त्यामुळे त्या हार्डवर्क करायची नक्कीच आपली तयारी असावी. नेक्स्ट गोष्ट सांगायची झाली तर हे महत्त्वाचं आहे की आपण नक्की कशासाठी करतो आहे. बरेच सोशल मीडियावर मेसेजेस येतात, कोणी वेगवेगळे सल्ले देतात आणि त्यातून मग दिशा भरकटण्याचे चान्सेस रेडी असतात.
हं.
सोशल मीडियावर सगळ्या अँगलचे व्हिडिओज असतात. जसं आपला विचार बदलू तशा प्रकारचे व्हिडिओज रेडी असतात. मग नक्की आपल्याला काय करायचं आहे?
तसा अल्गोरिदमच तयार असतो लगेच.
राईट, तो अल्गोरिदमच रेडी असतो. मग जोपर्यंत तो एक पाथ क्लिअर नाही होत तो त्या तोपर्यंत किंवा एकदा पाथ आपला क्लिअर झाला तर त्याच्यावर टिकून राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आज वेगळं, उद्या वेगळं, त्याच्यात काय उपयोग नाही. मग एकदा पाथ क्लिअर झाला की पूर्ण त्याच्यावर focus. So next is focus is very important.
हं.
तो एकदा स्थिर झाला तर बऱ्याचशा गोष्टी वर्क होतात. आणि लास्ट मी सांगेन की आपल्या पॅरेंट्सचे आशीर्वाद, मोठ्यांचे आशीर्वाद हे कुठेतरी आत्ताच्या जनरेशननी नक्कीच यावर विश्वास ठेवायला पाहिजे, कारण हे वर्क होतात.
हं.
जेव्हा वाईट आपल्यावर वेळ येते किंवा काही असे प्रसंग येतात, हे आशीर्वादच आपल्याला बरेचसे तारून नेत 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 असतात.
हं.
त्यामुळे ते जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे दिलेले आहे, जे संस्कार दिलेले आहेत, ते विसरता कामा नये.
फोकस, श्रद्धा आणि हार्डवर्क हार्डवर्क म्हणू शकतो आणि मग त्या दृष्टीनं सातत्य आणि सातत्याने केलेले प्रयत्न या नक्कीच यशाची गुरुकिल्ली म्हणू शकतो.
Right.
Sir धन्यवाद, तुम्ही आलात आणि तुमचे हे विचार जे आहेत हे आमच्या प्रेक्षकांना नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
Thank you.
यासाठी तुम्हाला न्यूज अनकटकडून मनपूर्वक अशा शुभेच्छा.
Thank you. Thank you.
धन्यवाद, आपण आलात, आपला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you sir.